महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री सौ मेघना दीपक साकोरे बोर्डीकर यांच्याबद्दल एका माथेफिरूने सोशल मीडिया फेसबुकवर एक वादग्रस्त या ठिकाणी टिप्पणी केली. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट पसरलेली होती. दोन दिवसापूर्वी त्या आरोपीला मुंबई येथून पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यामुळे या ठिकाणी जो ताब्यात घेण्यात आलेला जो आरोपी आहे, जो संशयित आरोपी आहे, तो एका राजकीय पुढाऱ्याच्या घरातला माणूस असल्यामुळे या ठिकाणी परभणी जिल्ह्यासोबतच भाजप पक्षामध्ये संतापाची लाट पसरलेली होती. काल देखील आपण बघितलं की भाजप पक्षाच्या वतीने अनेक पदाधिकाऱ्यांनी या प्रशासनाला निवेदन दिले. मग परभणी असेल, विविध ठिकाणी ती आंदोलने झाली. आज या ठिकाणी जे की विष्णू नागरे या नावानं फेक अकाउंट चालू केल्यामुळे या ठिकाणी वंजारी समाजाची बदनामी केली. या मनाने त्या ठिकाणी जिंतूर तालुक्यातील सकल वंजारी समाजाच्या वतीने या ठिकाणी महाराष्ट्रातील तमाम वंजारी समाजाच्या या ठिकाणी भावनेला आहट पोचविले. त्यामुळे वंजारी समाजामध्ये संतापाची लाट आहे आणि आज या ठिकाणी भगवान बाबा चौक होत जिंतूर पोलीस स्टेशन होत या ठिकाणी अनेक युवकांच्या
मी संगीता जाधव, माझ्या नेत्या महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री माननीय नामदार सो मेघनादिदी साकोरे बोर्डीकर यांच्यावर सोशल मीडियावरती जो पृथ्वी भांबळे या युवकाने जो कमेंट केली सोशल मीडियावरती, त्या कमेंटचा आम्ही आज ग्रामीण भागातल्या भाजपा महिला पदाधिकारी व पुरुष पदाधिकारी त्या गोष्टीचा जाहीर निषेध करतो व येथून पुढे जर असं जाती जातीचं राजकारण या भांबळे परिवाराने केलं तर नक्कीच आज समाज जनता त्यांना धडा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
ठिकाणी केलेली आहे. तो माते फिरू दुसरा तिसरा कुणी नसून आमदार रोहित पवार यांच्या पिलावळीतील त्यांच्या टीम मधील एक भांबळे भांबळेचा जवळचा नातेवाईक निघालेला आहे. आणि म्हणून आमची मा मागणी आहे पोलीस प्रशासनाला असेल, राज्याच्या गृहमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना आमची मागणी आहे अशा माथेफिरूंवर कडक कडक कारवाई करावी. आणि त्याने आतापर्यंत असे किती बनावट खाते उघडलेले आहेत, आतापर्यंत अशा किती पोस्ट केलेले आहेत, याची सुद्धा चौकशी या ठिकाणी झालेली झाली पाहिजे. वंजारी समाजाची बदनामी करणं हे आम्ही यापुढेही खपून घेणार नाही, आताही आम्ही खपून घेणार नाही. त्यामुळं माझी प्रशासनाला विनंती आहे की प्रशासनाने त्या माथेफिरूवर, त्या पृथ्वी भांबळेवर कडक कारवाई करावी.
मागील आठ दिवसापूर्वी आमच्या नेत्या व जिल्ह्याच्या पालकमंत्री सौ मेघनादिदी साकोरे बोर्डीकर यांच्यावर सोशल मीडियावर फेक अकाउंट करून कच विष्णू नागरे या नावावर फेक अकाउंट तयार केलं आणि त्या फेक अकाउंटहून असली पोस्ट केली. माझ्या मंत्री दिदी यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केले. मी सर्वप्रथम त्या वक्तव्याचे मी जाहीर निषेध करतो आणि महिलेचा अपमान करणाऱ्या या विकृत बुद्धीच्या माथे फिरूला कठोरची कठोर कारवाई करावी या निमित्ताने मी सांगतो आणि एक आवाहन करतो. आज आम्ही शांतपणे निवेदन दिलेलं आहे, याच्यावर कडक कडकची कडवाई कारवाई नाही झाल्यानंतर आम्ही रस्त्यावर उतरू हा इशारा देतो.
ठिकाणी प्रशासनाला निवेदन देऊन जो संशयित आरोपी धरला त्याच्यावर या ठिकाणी दोन समाजात तेढ निर्माण करण्याच्या प्रकरणात गुन्हा दाखल करून त्याला अटक करून त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी म्हणून या ठिकाणी वंजारी समाजाच्या वतीने प्रशासनाच्या मार्फत मुख्यमंत्री, गृहमंत्री यांच्याकडे निवेदन सादर करण्यात आले. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अली.